आणि श्री गुरुदेव सर्वांना. ठिकाणी आज आपल्या या सेवा केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी सर्वांनी जोरदार टाळीच्या गजरात आपली मीडिया पत्रकार बांधव यांचाही आपल्याला या ठिकाणी सत्कार करायचा आहे. यानंतर पुढील पत्रकार हेही उपस्थित आहेत, जाबेर पठाण साहेब यांनाही मी या ठिकाणी आमंत्रित करतो. त्यांचा सत्कार करण्यासाठी मी जिल्हा लेफ्टनंट कर्नल सुदाम पोटे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी जाबेर पठाण साहेब वरिष्ठ पत्रकार यांचाही आपण या ठिकाणी सत्कार करायचा आहे. चला, श्री गुरुदेव. यानंतर पुढील सत्कारासाठी ठिकाणी आमंत्रित करतो. त्यांचा सत्कार करण्यासाठी मी शिवाजी दोन राहिले. यानंतर लेफ्टनंट कॅप्टन सारंगधर जगताप साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी शिवाजी भाऊ यांना या ठिकाणी आमंत्रित. यानंतर सुनीताताई राऊत याही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही मी या ठिकाणी आमंत्रित करतो. त्यांचा सत्कार करण्यासाठी मी संगीताताई तायडे यांना या ठिकाणी आमंत्रित करतो. यानंतर नवनिर्वाचित महिला लेफ्टनंट कॅप्टन म्हणून ज्यांची नियुक्ती केलेली आहे अशा कविताताई राऊत यांनाही मी या ठिकाणी आमंत्रित करतो. यानंतर पुढील सत्कारासाठी ठिकाणी आमंत्रित करतो. त्यांचा सत्कार करण्यासाठी मी शिवाजी
की जय. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज की जय. समर्थ सद्गुरु काड सिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, पवन सुत हनुमान की जय. श्री गुरुदेव.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
चला चला चला.
नानेजवासी नाथ मानता संत देवराया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय. नानेजवासी नाथ मानता संत देवराया.
बोलायला टाइम आहे आपल्याला एकूण एकीशी, आता नका बोलू.
श्री गुरुदेव, श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव.
नवीन निघाली तरा तरा बांगडी भरा, नवीन निघाली तरा तरा बांगडी भरा, नवीन गाली तरा तरा मला बिलोरी बांगडी भरा, नवीन गाली तरा तरा.
नाथ मानता तूच देवराया.
आपल्या जिल्ह्याचे जिल्हा सचिव अमोल निंबाळकर साहेब यांचा सत्कार आपल्या भोकरदन तालुक्याचे तालुका अध्यक्ष प्रकाश जाधव हे करतील.
साठी मी गणेश भाऊ इंगळे यांना या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. गणेश भाऊ इंगळे यांना या ठिकाणी आमंत्रित करतो. गणेश भाऊ यांनाही या ठिकाणी मी आमंत्रित करतो. त्यांचा सत्कार राजूभाऊ सपकाळ यांना विनंती करतो की त्यांनी अनंताभाऊ शेळके यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. यांचा सत्कार रामूभाऊ सपकाळ यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. आहे का ते आकाश भाऊ? चल चल. यानंतर पुढील सत्कारासाठी धर्मक्षेत्र प्रमुख प्रवीण भाऊ तांगडे यांनाही मी या ठिकाणी आमंत्रित करतो. त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. प्रमुख कृष्णाभाऊ चंदन यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
कपडे त्यांच्या तालुका कमिटी सगळ्यांसाठी मी एक भाग
सर्वांनी जोरदार टाळ्याच्या गजरात या ठिकाणी संस्थांच्या ॲम्ब्युलन्सनी 25,000हून अधिक रुग्णांचं, अपघातग्रस्त रुग्णांचं प्राण वाचवण्यात या ठिकाणी यश आलेलं आहे. अशा पद्धतीच्या या समाज उपयोगी सेवा आपले संस्थान या जगद्गुरू नरेंद्राचार्याच्या माध्यमातून आपले स्वामीजी हे राबवत असतात. अशाच पद्धतीनं ज्या ज्या वेळेस आपल्या या समाजावरती ग्लानी येते किंवा कुठेतरी भूकंप येतो किंवा सुनामी येते, त्या ठिकाणी आपल्या स्वस्वरूप संप्रदायाचे जे काही कार्यकर्ते असतात, हे सर्वांना श्री गुरुदेव. एकंदरीत आज जे काही स्वस्वरूप संप्रदाय संघटनेच्या वतीनं जे काही विषय आलेले आहेत ते थोडक्यात या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न करतो. यामध्ये जिल्हा सेवा अध्यक्षांनी माझ्याकडे जी काही सेवा दिली त्या सेवेच्या माध्यमातून सर्वात प्रथम जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, या युक्तीप्रमाणे आपले जगद्गुरु श्री हे अविरतपणे दिवस रात्र 24 तास हे कार्य करत आहेत. कार्य या अनुषंगाने करत आहे की या समाजातील प्रत्येक गावातील प्रत्येक व्यक्तीचा हा या ठिकाणी आत्मउद्धार झाला पाहिजे आणि आत्मउद्धार होत असताना तो फक्त व्यक्तिगत त्या स्वतः व्यक्तीचा त्या ठिकाणी आत्मउद्धार होता कामा नये, तर आपल्या गावातील, आपल्या शेजारील, त्यानंतर आपल्या गावातील, बाजूच्या गावातील सुद्धा प्रत्येक व्यक्तीचा त्या ठिकाणी आत्मउद्धार झाला पाहिजे. या अनुषंगाने आपले जगद्गुरु श्री हे वेळोवेळी समाजाच्या हिताचं कार्य करत असतात. तर त्याच माध्यमातून आपलं संस्थान जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थान हे अविरतपणे समाजासाठी कार्य करत असतात. त्या माध्यमातून आपल्या जगद्गुरु श्रींच्या श्री क्षेत्र नाणीजधाम या ठिकाणी LKG पासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत या समाजामधील जे गोरगरीब विद्यार्थी आहे, खरंच बाबा ज्यांची परिस्थिती हालाकीची आहे, एखादी विधवा महिला आहे, त्या विधवा महिला ती फक्त स्वतःवरती अवलंबून आहे, अशा या गोरगरीब मुलांना त्या ठिकाणी शिक्षणाचा वसा तोही इंग्रजी माध्यमाचा LKG पासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत देण्याचा आपल्या जगद्गुरु श्री हे श्री क्षेत्र नाणीजधाम या ठिकाणी इंग्रजी माध्यमाची शाळा आहे आणि त्या शाळेच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक विद्यार्थी त्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. तर अशाच माध्यमातून आपले जगद्गुरु श्री हे समाजासाठी वेगवेगळे कार्य करत असतात. ही झाली आपली पहिली सेवा. त्यानंतर या राष्ट्रीय महामार्गावरती आपल्या जगद्गुरु श्रींच्या विविध ठिकाणी एकूण सर्वांनी जोरदार टाळीच्या गजरात आपली मीडिया पत्रकार बांधव यांचाही आपल्याला या ठिकाणी सत्कार करायचा आहे. यानंतर पुढील पत्रकार हेही उपस्थित आहेत. जाबेर पठाण साहेब यांनाही मी या ठिकाणी आमंत्रित करतो. त्यांचा सत्कार करण्यासाठी मी जिल्हा लेफ्टनंट कर्नल सुदाम पोटे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी जाबेर पठाण साहेब वरिष्ठ पत्रकार यांचाही आपण या ठिकाणी सत्कार करायचा आहे. सर्वांनी जोरदार टाळीच्या गजरात साहेबांचा सत्कार करायचा आहे. आपल्या अशा पद्धतीनं या वढोणा सेवा केंद्राच्या माध्यमातून.